हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, तो जरा लेटच टाकत आहे. ज्यावेळेस आपलं स्वामींचं उद्यापन होतं गुरुवारांचं, त्यावेळेस आई आलेली होती. तर आईला मी खूप आग्रह करून, चिवताई उमा मी सगळ्यांनी आग्रह करून 2 दिवस थांबवलं होतं. तर त्या दुसऱ्या दिवशी उद्यापनाच्या आईसाठी मी म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी मी आईसाठी म्हणजे आई पण थांबली होती आणि उपवासाचं पण निमित्त होतं. तर त्या निमित्ताने असं बटाट्याची चटणी आणि जेवण असं चाललं होतं, मेनू करायचं, शेवयाची खीर, वरण भात, परत गवारीची भाजी, असं बरेचसे प्रकार केले होते. तर आई राहिली की मला खूप आनंद होतो, म्हणजे प्रचंड सगळ्यांनाच होतो. माझ्यासारख्या अशा बहुतेक माझ्या ताई वगैरे ज्या सासरी असतात त्यांना खूप सगळ्यांना आनंद होतो. आपली आई आल्याच्यानंतर तिच्यासाठी काय करू काय नको असं जेवणाला असं वाटतं. तर आई आली तिथं ती मला खूप आग्रह करून थांबवलं होतं, त्याच्यामुळं खास तिच्यासाठी आवर्जून जेवण चाललं होतं. आणि महाशिवरात्रीचा उपवास पण त्या दिवशी सुटणार होता, शनिवारचा हा दिवस होता आणि तिची खूप गडबड चालली होती घरी जायचं आहे म्हणून. तर चला आता आईसाठी जेवण करते. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब नक्की. तर बघा इथं सुट्टीच्या दिवशी कशी धमाल चाललेली आहे, द्राक्ष वगैरे खायचे चालले, तिकडं पाठीमागं चाललेलं आहे मोबाईल, एकदम पद्धतशीर आहे का नाही?
पदशीर माझी गेम चालली
आहे ना, गेम चालली ना. आणि आईचं काय चाललंय दाखवते तुम्हाला. तर आईचं चाललेलं आहे इकडं, काय करते भाजी नीट करते ना. तर आई करते हे भाजी नीट, तिच्यासाठी पण आणलेली आहे. ते गेले होते स्टेशनला, तर मंडईवरून गवार आणलेली आहे, वांगी आणलेली आहेत. दाखव गं वांगी कशी आणली तुला जावयानी नेण्यासाठी घरी. तर बघा इकडे छान अशी आईला वांगी आणलेली, सगळी दाखव की अशी. बघा किती काटे त्या वांग्याला, बघा किती काट्याचं वांग आणलंय. इथं आणलेली आहे मेथीची भाजी. आई मेथीची भाजी नीट करते, द्राक्ष खाती वाटतं. तर आली आई 4 दिवस, तर म्हटलं राहा. त्या दिवशी स्वामींच्या उद्यापनाला आई आली होती, तर ठेवून घेतले आईला मी. तर आता चाललंय माझा पण स्वयंपाक, तर दाखवलं तुम्हाला. मला तर आई माझ्याकडं आली ना, तिच्यासाठी जेवणासाठी काय करू काय नको असं होतं. तर बघा इथं चाललेलं आहे आईचं आणि यांचं गवारे नीट करायचं. म्हणजे तुम्हाला सगळ्यात माझ्या ताईंना आणि नवीन असेल त्यांना पण माहिती करून घ्या की तुमच्या दाजींना खूप कामाची सवय आहे. म्हणजे अगदी मला स्वयंपाकघरातसुद्धा मदत करतात, भाजी निवडणं, गवार निवडणं असं. तर आई माझं चाललं होतं स्वयंपाक करायचा आणि इथं चिवताईने खूप आग्रह केला आईला की आई माझ्याबरोबर चंपोल्या खेळ, तर तुम्हाला बघण्यात वेगळं वाटन, बघताना जर थोडंसं वेगळं वाटन, असं काही नाही. माझ्या आईला स्वतःच्या आईसारखा दर्जा आणि जीवसुद्धा लावतात. आईला पण माझी आईसुद्धा ह्यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे समजते. म्हणजे एकदम फ्री वातावरण आहे. असं तुम्हाला बघताना थोडंसं वेगळं वाटत असेल की सासू जावई असं चंपोल्या वगैरे खेळतात, पण ते सगळं आपल्यावरती डिपेंड करतं, आपण कसं पुढच्याला वागणूक देतो हे आपल्यावरती डिपेंड करतं. तर चला, इथं चाललेला आहे त्यांचा छानसा असा खेळ. आणि ओम गेला होता आबांबरोबर स्टेशनला. तुम्ही म्हणाल की ओम नाही आहे इथं, तर तुम्हाला हा प्रसंग बघताना कसं वेगळं वाटत असताना आता मला नाही सांगता यायचं. तर समजून घ्या ताईंनो, असं काही नसतं. अगदी जावाईसुद्धा स्वतःच्या सासूबाईला आईसारखा जीव लावतात. असे बरेचसे जावई आहेत की ते सासूबाईंना स्वतःच्या आईप्रमाणे जीव लावतात. तर त्याला जाऊ द्या, मला जेवढं बोलायचं आहे तुमच्याशी बोलले मी. तर इथं फायनली आपला स्वयंपाक झालेला आहे. आता महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी पण या जेवण करण्यासाठी. तर आमच्या ओमला खूप भूक लागली होती, त्याची नेहमी गडबड असते, शांतीत नाही घेत. तर मला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा असा वाटला ताईंनो, समजून घ्या. चुकलं माकलं असेल तर माफ करा. आणि आता जेवण केल्याच्या नंतर ना आईची गडबड आहे जायची, तर जाऊ द्या मग आता तिला तिच्या घरी जावं लागेल, कारण वडिलांचं पण जेवणाचे हाल वगैरे होतात, त्याच्यामुळं मग तिला पण जास्त आग्रह करू शकत नाही. आणि आईला कसं ना आता ज्याचा त्याचा संसार ज्याचा त्याचा जीव गुंतत असतो.
उत्तर दे मला.
आई तिकडे गेलं, हा आई तिकडे नाही गेलं तर त्याला द्यायचं की आईला.
काय जायला?
कोणच्या आईला रे दादा? हा बघ माझा नाद त्याला
काय पेताय आई? तर बघा एवढे छान असे पकोडे केले. तर काय केले तसं जेवण चाललंय आता सगळ्यांचं. आता मी पण जेवण करून घेते. तर बघा आई केलेली आहे गवारीची भाजी आईसाठी, आमच्या सगळ्यांसाठीच केले म्हणजे, पण आई आली म्हणून जरा विशेष बटाट्याची भाजी, इथे शेवयाची खीर आणि दाजी खीरच पेते ते, वरण भात, मेथीची भाजी. आणि ताईने आमच्या काही घेतलंच नाही. आता आई निघाली तिच्या घरी, मला खूप वाईट वाटते ताई. तर आई चाललेली आहे आता तिच्या घरी, राहा म्हणते पण ती काही राहीना, आई काय राहत नाही. आता निघाली आई घरी. राहा म्हणते तिला सकाळी जा, पण ऐका नाही, जाऊ दे म्हणते, माझे कोंबड्याची पिल्लं वगैरे आहेत.
जाते म्हणते कोंबड्याची पिल्लं आहे तर काय करायचं?
चिवताई व म्हणत होते राहा. आता चालली, आमचे दाजी चाललेले आहेत, जावई उपवायला चालवलेले आहेत सोडवायला. चला
पप्पा खवायच्यात ना तुला.
चल जाऊ दे आईला, चल आई
नाही मला जायची.
येऊ का?
सावकाश जा, पोचल्यावरती फोन कर.
हा हा हा.
राहा म्हणते तर नाही जीव निघत.
नको बाई, कोंबड्याची पिल्लं कोणी बाई.
तुला येऊ द्या ना.
अरे उन्हातान्हात नको, आमच्या रोडला कुठं काय आडवं हाताने उद्या
असं द्या की.
हा आई आमुष आहे, नको जाऊ सकाळचा.
गडव चढव माकडं
नको बाई, जाऊ दे कशाची आम्ही कशाची कोण नाही.
आडवं तिडवं काय
बरं आहे ना, राहतो तुम्ही तुला वज वाटते.
काय करायचं आहे ते बरे.
टाटा. गेली आई.